महाराष्ट्रातील बांधकाम कामगार बंधू भगिनींना नम्र आवाहन. आपण पाहत आहोत की बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातलं हे जे कल्याणकारी मंडळ आहे ते कशा पद्धतीने गैरव्यवहार करीत आहे, कायद्याचं उल्लंघन करत आहे, अरेरावी करत आहे आणि नेमकं बांधकाम कामगारांचे हक्क आणि त्यांच्या कल्याणकारी योजना ह्या पायदळी तुडवल्या जात आहे. याचं कारण असं आहे की या कल्याणकारी मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांच्यातून, त्यांच्या धाडसातून आपलं असं लक्षात येतं की हे धाडस करायला माजी कामगार मंत्री जे आहेत त्यांनी त्यांना प्रोत्साहित केलेलं आहे आणि त्यांच्या प्रत्येक पाठिंब्याच्या जोरावर त्यांनी हे सगळे अनधिकृत बेकायदेशीर बाबी केलेले आहेत. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब आहे की सध्या चर्चा सुरू आहे, सतत महाविकास आघाडीला त्यांच्या राजकीय पक्षांना भारताचं संविधान दाखवावं लागतं. शेवटी नरेंद्र मोदींना त्याचा इतका वैताग आला की त्यांनी सांगितलं की जे संविधान दाखवलं जातंय ते कोरं आहे. ते खरं म्हणजे ते कोरं नव्हतं, तो आरोप चुकीचा होता. आणि दुसरं आपण पाहतोय की आता अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. हा त्यांचा अपमान नसून हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. आणि संविधानाचा अपमान म्हणजे काय की देशातला प्रत्येक कायदा आणि संविधानामधलं प्रत्येक कलम याचा अवमान करायचा, त्याच्या विरुद्ध वागणूक करायची, त्याच्या विरुद्ध निकाल द्यायचे, वेळ पडल्यास न्यायाधीशांना विकत घ्यायचं, त्यांनाही धमक्या द्यायच्या आणि न्यायव्यवस्था, पोलीस यंत्रणा आणि यांच्या हातातली सत्ता या सर्वांचा वापर करून मुठभर लोकांच्या भल्यासाठी सगळा कारभार करायचा हा प्रकार सुरू आहे. त्यामुळे या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये सुद्धा मागील 3 वर्षापासून सगळं असंच घडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या मंडळावर आज सध्या कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे बांधकाम कामगार संघटनांचे प्रतिनिधी नाहीत, बिल्डर्सचे प्रतिनिधी नाहीत आणि फक्त हे सचिव आणि मंत्री हा कारभार चालवत आहेत. पैसा मात्र सगळा कामगारांचा आहे आणि जे चालवत आहेत ते सर्व चार भांडवलदारांच्या, बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी आणि यांच्या फायद्यासाठी चालवलं जातं. आता सगळ्यांनाच मान्य आहे की चर्चा झालेली आहे की कंत्राटदारांच्याकडून टक्केवारी घेतली जाते. आता इथं सवाल आहे 15,000 कोटीच्या टक्केवारीची किती रक्कम गेली. एकूण त्यांनी 15,000 कोटी रुपये गेल्या 3 वर्षामध्ये वेगवेगळ्या बड्या कंत्राटदारांना दिलेले आहेत. त्याचा हिशोब द्यायची त्यांची इच्छा नाही. सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुमच्या सगळ्या कारभाराचं नेहमी सोशल ऑडिट झालं पाहिजे आणि ते सोशल ऑडिट सरकार मान्य ऑडिटरकडूनच सोशल ऑडिट करून घ्यायला पाहिजे. पण सुप्रीम कोर्टाचा निकाल हे महाराष्ट्र सरकार ऐकत नाही, मंडळ ऐकत नाही आणि त्यांनी एका खाजगी संस्थेला सोशल ऑडिट करायचं काम दिलेलं आहे आणि ते काम देऊनही आता 2 वर्ष होत आली, परंतु अजूनही त्यांच्या कारभाराचं सोशल ऑडिट केलं जात नाही. आजही ते पोर्टलवर, BOCW वेबसाईटवर आतापर्यंत त्यांच्याकडे किती जमा रक्कम झालेली आहे, किती खर्च झालेला आहे हे सांगत नाही आणि अत्यंत कष्टाने ही सगळी माहिती काढून सांगावी लागते. तर आमचा पहिला सवाल असा आहे की या मागील 3 वर्षामध्ये हे जे 15,000 कोटी रुपये दिलेले आहेत त्यातली बरीचशी रक्कम, करोडो रुपयाची रक्कम ही देणं बरोबर नव्हतं. काम न करताच कंत्राटदारांनी त्यांना रक्कम दिलेली आहे. उदाहरणार्थ धाराशिव जिल्ह्यामध्ये जी मध्यान्ह भोजन योजना राबवली गेली ती पूर्णपणे बोगसपणे राबवली गेली. बोगस लाभार्थ्यांना त्यांच्या याद्या दाखवून ती रक्कम वाटलेली आहे असं कलेक्टरनी रिपोर्ट देऊन सुद्धा त्याचे सगळे पैसे या सचिवानं काढून या कंत्राटदाराला दिलेले आहेत. त्यामुळे सगळे पैसे त्या सचिवाकडनं वसूल झाले पाहिजे. ज्या अर्थी कलेक्टर सांगतो की इथं फ्रॉड झालेला आहे आणि त्याची रक्कम हा सरळ सरळ सचिव त्यांना देऊन टाकतो. हा म्हणजे सिद्ध होणारा भ्रष्टाचार आहे, सिद्ध झालेला भ्रष्टाचार आहे. आणि टक्केवारीबद्दल काय चर्चा करायची आपण, ही त्यांना त्याच्याबद्दलचं उत्तर द्यायला पाहिजे. तर हा पहिला प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे की बांधकाम कामगारांना लाभ देणे, त्यांना कार्ड देणे, कार्डाबद्दल तर गंमतच आहे. कार्ड दिलं म्हणून हे पैसे काढतात, कंत्राटदारांना देतात करोडो रुपये, प्रत्यक्षात कामगारांना कार्डच मिळत नाही. कार्ड देण्यात सुद्धा बोगसगिरी.
औषध तपासणी, आरोग्य तपासणी बांधकाम कामगारांची आणि त्यांच्या कुटुंबाची रक्त काढून घेतात, रिपोर्ट मिळून म्हणून सांगतात, कुठेही रिपोर्ट मिळत नाही. एक एक ब्लड काढून घेतलं की कंत्राटदाराला 2000 रुपये गेले मंडळातनं. हे चालू आहे. मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की 3000ची भांडी कंत्राटदारांना 10,000 रुपये देतात, 5,000 रुपयेची सुरक्षा पेटी आहे ती 15,000 रुपये देतात. अशा प्रकारे त्यांनी हा जो कामगारांचा पैसा आहे त्या कामगारांच्या पैशाची लूट केलेली आहे आणि लूट सगळी झाकून ठेवण्यासाठी ते इतर बांधकाम कामगारांच्यावर आरोप करायचा प्रयत्न करतात. त्यांना शरम वाटली पाहिजे. निर्लज्जपणे सरळ सरळ त्यांनी पैसे करोडो रुपये खाल्लेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला आरोपीच्या पिंजरामध्ये बांधकाम कामगारांना उभा करायचा उद्योग त्यांनी सुरू केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जर कोणी बोगस कामगार असेल तर त्याला जबाबदार सरकारी कामगार अधिकारी असतील, जो सही करणार आहे तो असेल आणि जो असेल तो हुडका ना तुम्ही, आणि ते हुडकून तुम्ही कारवाई केली पाहिजे. ते करायच्या ऐवजी जनरल म्हणजे त्यांना खरं म्हणजे हा बोलण्याचा अधिकार नाही की बोगस आहे का, आता त्यांनी सही केली आहे, मग ते सह्या करतात ते सगळे बोगस आहेत का? तर हे दुसऱ्या बाजूला आहे. तिसरं असं आहे, परत परत मी तुम्हाला सांगतोय की प्रत्येक कायद्याचा भंग या मंडळाने केलेला आहे. प्रत्येक कायदा, फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचाच अपमान केलाय असं नाही, प्रत्येक गोष्ट. अगदी आपण सुरुवात करू, किमान त्याने हायकोर्टचं ऐकायला पाहिजे, काही जाऊ दे बाकीचं. मी या इनबॉक्समध्ये सगळी महत्वाची कागदपत्र टाकलेली आहेत, ती तुम्ही एकदा त्याची प्रिंटआउट काढा आणि वाचून बघा. आता पहिला हा हे जजमेंट आहे मुंबई हायकोर्टचं 6 नोव्हेंबर 2024, फार दिवस झालेले नाहीत. यामध्ये त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी जी काही पोर्टलची पद्धत होती ती पूर्ववत सुरू करा एका दिवसात, असं याच्यामध्ये स्पष्टपणे आदेश केलेला आहे. परंतु हे एवढे मुजोर आणि एवढी मस्ती आहे कायदा मोडायची. मुंबई उच्च न्यायालयाच्या या आदेशाचा भंग करून, अवमान करून, अपमान करून त्यांनी 8 तारखेला जो फतवा काढलेला आहे तो या निकालाचा अपमान करणार आहे. या निकालाची अंमलबजावणी करतो म्हणून वर लिहिलंय आणि खालच्या बाजूला प्रत्यक्षामध्ये पोर्टल त्यांनी सुरू केलं नाही आणि त्यांनी सांगितलं की जावा तुम्ही तालुका केंद्रावर.
आता तालुका केंद्रावर जाण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे 30 नोव्हेंबर रोजी, परंतु ते तुम्ही हायकोर्टमध्ये केस गेली, त्याच्यानंतर हायकोर्टने सांगितलं की <clears throat> आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जी यंत्रणा होती ती सुरू करा. ती सुरू केली नाही आणि अजूनही सुरू केलेली नाही. आणि तालुका सेंटरचं नाव घेतात. तालुका सेंटरवर रोज 400-500 लोक जमतात. 50 लोकांचं काम त्यांना करता येत नाही. सगळ्या ठिकाणचे व्हिडिओज, फोटो आलेले आहेत. 50 कामगारांची कामं त्यांना करता येत नाही. तिथला स्टाफ अजून ट्रेनिंग झालेला नाही आहे, प्रॅक्टिस नाही त्यांना, त्यांची कामं कोणती आहेत ते ठरवून दिलेलं नाही. त्यांना फक्त नोंदणी करणे, नूतनीकरणाचा अर्ज घेता येतो, तोही मंजूर करता येत नाही. चुकीच्या कारणाने परत पाठवून देतात. त्यांना कुठल्याही स्कॉलरशिपचे अर्ज घेता येत नाहीत, मयत कामगारांचे अर्ज घेता येत नाहीत. आणि हे जिल्हा केंद्रावर सहाय्यक कामगार आयुक्त माशा मारत बसले, त्यांचे हक्क सगळे काढून घेतले. हे एवढी मुजोरी आहे या विवेक कुंभार माणसाची. सगळे महाराष्ट्रातले सहाय्यक कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त यांना 2007 साली महाराष्ट्र शासनाने या कायद्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी अधिकारी म्हणून नेमलेले आहेत आणि त्यांचेच अधिकार काढून घेतले. म्हणजे आज समजा एखादा बांधकाम कामगार जिल्हा केंद्रामध्ये गेला, तालुक्यामध्ये गर्दी आहे, तुम्ही आमचा अर्ज घ्या, तर तो घेत नाही. त्यांनी घ्यायला पाहिजे, त्यांना कायद्याने नेमलेले आहे, त्यांना घेणं बंधनकारक आहे. आणि असं असून सुद्धा ते घेतले जात नाही. जिल्हा केंद्रावर घेऊ नये असा कुठलाही आदेश नाही. आणखीन एक गंमतशीर गोष्ट आहे बघा, तालुका केंद्रावर अर्ज घेताना कामगाराचा ठसा घेतला जातो अंगठ्याचा. हे का आलं, कशातनं आलं? तुम्ही ज्या वेळेला पीटी देता त्यावेळेला ठसा घेता, गळ्यात जॅकेट घालून आमचा फोटो काढता, भांडी देता त्यावेळेला ठसा घेता, थंब घेता, त्याशिवाय देत नाही. मग आता नोंदणी करताना तुम्ही कशासाठी घेताय, त्याचं कारण काय, काय सुरक्षा तुम्हाला पाहिजे? नोंदणी करताना एक तर आधार कार्ड असतं, त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्ड असतं. नंबर 2 प्रत्यक्ष कामगार असतो, नंबर 3 बँक अकाउंट असतं, नंबर 4 रहिवाशाचा पुरावा असतो. नंबर 5 फोटो असतो. मग तिथे तुम्ही अंगठा मागायची गरज काय? हे काही निर्णय पूर्वी झालेला नव्हता. हे एक आचारसंहितेच्या पूर्वी हा निर्णय नव्हता. अत्यंत मुजोरपणे बांधकाम कामगारांना काही मिळता कामा नये आणि सगळं बड्या भांडवलदारांना आणि कंत्राटदारांना मिळालं पाहिजे, त्यांना करोडो रुपये द्यायचे आणि आम्हाला एक पैसा द्यायचा नाही, ही मनोवृत्ती असल्यामुळे हे स्वतःच्या डोक्यातून ही कल्पना काढून कुणाचीही परवानगी घेतली नाही. मुळात हे मंडळच बेकायदेशीर आहे सध्या. अरे कल्याणकारी मंडळ ज्याच्यावर बांधकाम कामगार नाहीत, मालक कामगार नाहीत, प्रतिनिधी नाहीत, मजुरी करून तुम्ही चालवताय कारभार सगळा. तुम्हाला अधिकार नाही कायद्याने कारभार चालत तरी तुम्ही चालवताय. आणि असं असून हे अंगठा द्यायचं जे काढलेलं आहे कारस्थान, हे मुद्दाम या महाराष्ट्रातली सगळी बांधकाम कामगारांची नोंदणी हाणून पाडायची. हे जे 54 लाख कामगार आहेत, 54,000 कामगार सुद्धा राहता कामा नयेत, रडत बसले पाहिजेत गप्प. हे कारस्थान त्याच्या मागे त्यांनी केलेलं आहे. आता हे हायकोर्टच्या निकालामध्ये मी तुम्हाला सांगितलं की सरळ सरळ सांगितलंय की एका दिवसात तुम्ही हे परत सुरू करा, पूर्वीचं पोर्टल सुरू करा, पूर्वीची सगळी पद्धत सुरू करा, सगळं वर्णन या जजमेंटमध्ये दिलेलं आहे, तुम्ही हे जजमेंट घेऊन वाचू शकताय. एक विषय. दुसरा असा आहे की त्यांनी हे केलेलं नाही. दुसरं असं आहे की हे जे त्यांनी सुरू केलेलं आहे की कामगारांनी स्वतः अर्ज भरायचा हक्क काढून घेतलाय आणि तिथं अंगठा लावलाय, अंगठा काढलाय. द्रोणाचार्याने जसं त्या एकलव्याचा अंगठा कापून घेतला तसं या नालायकाने आमचा अंगठा कापून घेऊन आम्हाला सगळे हक्क द्यायचे नाहीत असलं हलकट कारस्थान केलेलं आहे. काय संबंध आहे इथे मला सांगा. आज मी हे उदाहरण बऱ्याच वेळा दिलेलं आहे की परदेशाला जायचं आहे, <clears throat> passport काढायचं, किमान आर्थिक परिस्थिती चांगली असणारी माणसं पासपोर्ट काढतात, पण ते नाही स्वतः काढत, सुशिक्षित असले तरी वेळ लागतो त्याला. ते ऑनलाईनचं काम कुणाला तरी सेतूमध्ये देतात, 2000 रुपये 2500 रुपये दर आहे त्याचा, आणि ते करून घेतात. पोलीस तपासाला येतात, ते आपण नंतर पास होतं. म्हणजे ऑनलाईन भारतातल्या कुठल्याही नागरिकाला, साधू असो, संत असो, चोर असो, दरोडेखोर असो, तर सगळ्यांना अधिकार आहे की पासपोर्ट ऑनलाईन काढण्याचा. नंबर 2, ड्रायव्हिंग लायसन आहे, महत्त्वाचं आहे, कुणाच्या अंगावर गाडी येऊन जाऊ शकते, तेही ऑनलाईन कामगार म्हणजे नागरिक काढू शकतात.
तर हे कशासाठी मग तुम्ही काढ, म्हणजे हे भारत डिजिटल बनवायचं आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे, पेपरलेस काम करायचं आहे आणि नेमकं तुम्ही आमचा अधिकार काढून घेता. मला अर्ज करण्याचा अधिकार नाही असं या कायद्यामध्ये कुठेही नाही. मी अर्ज घेऊन गेलो की सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी माझा अर्ज घ्यायला पाहिजे असा कायदा आहे, पण या सचिवाचं आणि अध्यक्षाचं धाडस एवढं दांडगं आहे की यांनी कायदाच मोडून काढला आणि सगळं फक्त चार भांडवलदारांच्या भल्यासाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. हे पाप जे केलेलं आहे त्यांनी, ते भांडीवाल्याचं कल्याण करण्यासाठी, ते पेटीवाल्याचं कल्याण करण्यासाठी, ते रक्त काढून घेणाऱ्याचं कल्याण करण्यासाठी. हे कौशल्य विकास योजना आणखीन एक बोगस योजना. अरे तुम्ही कामगारांना बोगस काय म्हणताय? तुमच्या योजनाच बोगस आहेत आणि त्या बोगस योजना झाल्या म्हणून तुम्ही सांगताय आणि प्रत्यक्षामध्ये कंत्राटदारांना 15,000 कोटी रुपये तुम्ही दिलेत, त्याचं काय? त्याची नाही चौकशी करायची, त्याचं आम्ही बोलायचं नाही. आणि त्यामुळे की आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्ही खरं म्हणजे कामगारांनी सगळ्या ही जी तुम्हाला मी सगळी कागद दाखवतोय ही या संबंध लिंकमध्ये जोडलेली आहे, ह्याचे तुम्ही प्रिंटआउट काढून घ्या आणि वाचा. प्रत्येक गोष्टीचा अवमान या अधिकाऱ्यांनी केली. प्रत्येक गोष्ट त्यांनी ठरवलेली गोष्ट ती मोडायची. त्यांनी काय ठरवलं की कामगार संघटना जी आहे त्यांनी जर याद्या दिल्या तर ते याद्या घेऊन त्या यादीप्रमाणे बांधकाम कामगारांची कामं करायची आणि त्यांचं सहकार्य घ्यायचं, सहकार्य करायचं. याचा मुर्दाच पडलाय ना, तुम्ही यायचंच नाही इकडं. आणि असा आदेश मंडळाचा आहे, सहकार्य करून घ्यायचा शासनाचा आहे. आम्ही या प्रधान सचिव मॅडमना तो दाखवला, बाईंचा लगेच विश्वास बसला नाही. बाईंना पहिल्यांदा आम्ही कागद दाखवला, तो मंडळाचा निर्णय होता, त्या म्हणले मंडळाचा आहे, आमचं काय देणं घेणं नाही, सरकारचा कुठं आहे, सरकारचा दाखवला, त्या बाईंचा त्याच्यावर विश्वास बसायला तयार नाही. वाचलं, मग त्यांच्या सेक्रेटरीना त्यांनी दिलं, मग त्यांनी मान्य केलं, मग म्हणले आम्ही याच्याबद्दल निर्णय करू. म्हणजे स्वतः घेतलेल्या निर्णयाच्या विरोधी स्वतः हे वागतायत, ते हाणून पाडतायत, कामगारांना काम काही लाभ मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत. पण तुम्ही कुणाचं काम बंद पाडले?
या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना जर कोणती असेल तर हा नोंदीत कामगार जो आहे तो एखादा दुर्दैवाने मयत पावला तर त्या मयत पावलेल्या कामगारांच्या घराला आर्थिक मदत तातडीनं देणं हे तुमचं कर्तव्य आहे. या जगात जर आपला माणूस गमावला त्याच्याशिवाय काय महत्वाचं आहे? अरे एखाद्या कामगाराच्या घरातला करता माणूस, कमवता माणूस निघून जाणं हे त्यांच्या कुटुंबाचं किती उद्ध्वस्तीकरण आहे. पण त्यांना तुम्ही साधा दिलासा देऊ शकत नाही. त्यांना अंत्यविधीला 10,000 रुपये द्या म्हणून तुमचा निर्णय आहे. मग ते दिवस होण्याऐवजी 13 दिवसाच्या आधी तर तुम्ही ती रक्कम पोचवली पाहिजे का नाही? अरे 13 महिने झाले तरी नालायक देत नाहीत 10,000 रुपये. अशा 5 विधवा महिलांना मी या कुंभार समोर 12 नोव्हेंबरला नेऊन उभा केलं होतं. तर हे महाराज काय म्हणतायत की ते ऑनलाईन मध्ये वेळ लागतोय, ऑफलाईन आपण करून घेऊ. काही केलं नाही. 6 महिन्यापासून नुसतं असंच सांगायचं. म्हणजे यांची दानत नाही. एखादा बांधकाम कामगार वारला तर त्याच्या विधवा महिलेला अंतविधीची रक्कम द्यायची लायकी यांची नाही. महिन्याला 2,000 रुपये देणं तर दूरच राहिलं, 2 लाख रुपये देणं तर दूरच राहिलं. मग 2-2 वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही. लग्न होऊन मुलं झाली पोरांना तरी ते लग्नाचे 51,000 रुपये मिळत नाहीत. मुलीला मुलगा झाला, लग्न झालं तरी लग्नाचे 51,000 रुपये मुलीच्या लग्नाचे हे 2-2 वर्ष यांनी दिलेले नाहीत. तर हे सगळं जे ह्यांचं सगळं चालू आहे ते सगळं, परंतु ह्या योजना मात्र सुरू आहेत सगळ्या. आत्ता सगळं बंद आहे. ऑनलाईन आम्ही स्कॉलरशिप अर्ज भरू शकत नाही, ऑनलाईन आम्ही नोंदणी करू शकत नाही, ऑनलाईन आम्ही नोंदणी करू शकत नाही. परंतु यांचं पेट्या येण्याचं काम कारस्थान चालू आहे, भांडी येण्याचं कारस्थान चालू आहे. त्याचे वेगळे वेगळे दर आहेत, देणारे आणि वरनं पैसे घेतात. ही तालुका सेंटर्स तयार झाले तिथं आणि वरची कमाई आणि त्यांचा स्वतःचा एक दर काढलेला आहे त्यांनी. हे यांना दिसत नाही, हे यांचं बघायची तयारी नाही. आणि असं असल्यामुळे की हे सगळं आपण तपासून बघितलं पाहिजे. तर आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला. आज ख्रिसमस आहे, 25 डिसेंबर तारीख आहे. अजूनही त्यांना मंत्र्यांचं वाटप झाल्यानंतर मंत्र्यांना मंत्रालयामध्ये खुर्च्या देता आलेल्या नाहीत, ऑफिसच देता आलेले नाहीत, मंत्र्यांना आपला कारभार सुरू करता आलेला नाही.
आता या कल्याणकारी मंडळाचा अध्यक्ष हा पदसिद्ध कामगार मंत्री असतो असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. असायलाच पाहिजे असं काय नाही, खरं म्हणजे कुणी होऊ शकतो. त्याची सुद्धा आदेश अजून निघालेत का नाही माहिती नाही. आणि असा सगळा हे कारभार चालू आहे. त्यांना काय देणं घेणं नाही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. त्यांना लोकांचे प्रश्न सोडवायचे, संविधानाची अंमलबजावणी करायच्या ऐवजी जे संविधानाचे शिल्पकार आहेत, कायदेतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा अवमान करण्यामध्येच त्यांना खुशी वाटते आणि लाजही वाटत नाही की त्याची माफी मागून टाकावी, चुकलोय म्हणायची तयारी नाही. त्यामुळे यांना असल्या गोष्टीबद्दल काय देणं घेणं आहे. मुद्दा असा आहे की इथं 15,000 कोटीची लूट झालेली आहे, दरोडा पडलेला आहे, 25,000 कोटी रुपये जमलेले आहे. अरे तुम्ही हिशोब सांगा ना, सुप्रीम कोर्टाने सांगितले सोशल ऑडिट करा, ती करायची तुमची तयारी नाही. आणि मग ही लूट सगळी ठेवायची जपून, म्हणून निष्पाप लोकांच्यावर दगड फेकण्याचे उद्योग करायचे त्यांनी सुरू केलेलं जे आहे त्याला आपल्याला माफ करून चालणार नाही. आपण एक इशारा त्यांना दिलेला आहे. आपण 18 डिसेंबरला नागपूर विधानसभेवर प्रचंड मोर्चा काढला. मंत्र्यांनी सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलं की आमची मिटिंग घेण्यात येईल कामगार मंत्र्यांची निवड झाल्यानंतर. आता हे जे नवीन मंत्री आहेत आकाशराव पुंडकर यांनीही त्यांना भेटलेल्या कार्यकर्त्यांना, संघटनांना सांगितले की आम्ही लवकरच मिटिंग बोलवतोय. तर हे सगळं समजावून घेऊन आपल्याला आणखीन एकदा जोरदार तयारी केली पाहिजे आणि ती मुंबईचं आझाद मैदान भरून उरलं पाहिजे. 5,000 बोनस ही काय आमची मागणी आहे का हो? आम्ही 10,000 मागितली ते बरोबर आहे. मागच्या कामगार मंत्र्यांनी म्हणजे हसन मुश्रीफ साहेबांनी 5,000 रुपये बोनस सगळ्या नोंदीत कामगारांना मी देणार म्हणून घोषणा केली. ते बी महाशय ही घोषणा विसरून गेले. आज ते म्हणत नाहीत की मी घोषणा केली होती. असं आम्ही हायकोर्टला सांगितलं 2021 साली. कामगार मंत्री म्हणतात की आम्ही 5,000 देणार. मग हायकोर्टने सांगितलं जर तुम्ही 5,000 देणार आहे तर त्यांची 10,000 मागणी आहे. शब्द बोनस आहे, सानुग्रह अनुदानाचा नाहीच मुंबईच्या हायकोर्टमध्ये. ती सुद्धा हायकोर्टची प्रत आमच्याकडे आहे, ही सुद्धा आम्ही जोडलेली आहे.
आणि त्यांना पाठवून दिलेले आहे. ही सगळी कागदं आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार आयुक्त, कामगार सचिव यांना मागच्या महिन्याभरामध्ये 3 वेळा पाठवलेली आहे. एकदा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे 17 तारखेला, 17 डिसेंबरला, की आमचं निवेदन त्यांनी कामगार विभागाकडे पाठवून दिलेलं आहे. आम्ही कामगार विभागाला कळवलं की तुमच्याकडे निवेदन आलेलं आहे, काय केले सांगा. बोलायला तयार नाहीत, उत्तर द्यायला तयार नाहीत. म्हणजे मुख्यमंत्री निवेदन मिळाले म्हणून सांगतात, पण कामगार विभागाचे सचिव मात्र मिळाले म्हणायची त्यांची धमक नाही. हे सगळं सांगितलेलं आहे त्यांना. आम्ही ही सगळी कागदपत्र त्यांना आम्ही पाठवून दिलेली आहेत. मग हायकोर्टने असं सांगितलं की कामगारांच्या बोनसबद्दल तुम्ही 6 महिन्यात निर्णय करा. आम्ही 3 वर्ष झालं त्यांना सांगतोय, आम्ही हायकोर्टमध्ये आमच्या संघटनेमार्फत दाखल केलेली केस हायकोर्टने असं सांगितलंय की तुम्ही 6 महिन्यात निर्णय केला नाही म्हणून 8 ऑक्टोबर 2024 रोजी आम्ही आझाद मैदानमध्ये उपोषण केलं, निदर्शनं केली, सिंगनबाईंना भेटलो आम्ही. त्या म्हटल्या कसला बोनस, त्यांना मी मुंबई हायकोर्टची केस कलम 10 खाली त्यांना वाचून दाखवलं. तर बाईंनी बघितल्या, मग म्हटल्या बरोबर आहे, याच्याबद्दल शासनाने निर्णय करायला पाहिजे. पण हे दुर्दैवाने माजी कामगार मंत्री एवढे अर्धवट की त्यांनी नुसता घोषणा केली. अरे कामगार मंत्री, माजी कामगार मंत्र्यांना व्हिडिओ मुलाखती दिलेली आहेत की बोनस तुम्हाला दिला म्हणून. आम्ही द्यायला सुरुवात केली, काही कामगारांना मिळाले म्हणून सुद्धा निर्लज्जपणे सांगितलं, कुणालाही मिळालं नाही. आम्ही फोन केला कामगार विभागाला शासनाच्या, त्यांनी सांगितलं असला कसलाही GR Maharashtra शासनाने पास केलेला नाही. माहिती अधिकाराखाली मी विचारलं मंडळाला, अहो तुम्ही तरी काय केलाय का नाही, काय 5,000 रुपये द्यायचं मंत्री म्हणतात ते. अहो नुसता मंत्री नाही, हा कामगार मंत्री त्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा अध्यक्ष, ते म्हणतायत की 5,000चा निर्णय झालाय. त्या मंडळानं मला लेखी उत्तर दिलेलं आहे की या मंडळामध्ये असला कसलाही ठराव झालेला नाही. तर आता हे किती खरं बोलतायत खोटं बोलतायत ते जाऊ द्या. हे कामगार मंत्री जे आहेत, माजी कामगार मंत्री सुद्धा, यांची म्हणायची आता धमक नाही, दानत नाही, इच्छा नाही, कामगारांच्या बाजूने बोलण्याची प्रवृत्ती नाही. ते असं म्हणत नाहीत की मी 5,000चा निर्णय केला होता, हे बरोबर आहे आणि शासनाने द्यायला पाहिजे. गप्प बसलेत.
हा जो सगळा दांभिकपणा आहे, ढोंगीपणा आहे, याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. याच्यात असं सुद्धा लिहिलेलं आहे की आमच्या कामगार संघटनेबरोबर या मंडळाच्या सचिवांनी 2 महिन्यातून एकदा मिटिंग करायला पाहिजे, तरी हायकोर्टचं ऐकत नाहीत आणि मिटिंगा घेत नाहीत. तर आपण ही सर्व कागदपत्र पाहावीत. आत्ता त्यांना जे बंद केलेलं आहे ही दादागिरी आहे, हुकुमशाही आहे, ही अरेरावी आहे. हे मंडळाचा प्रत्येक कायदा मोडणारी प्रवृत्ती या सचिवाची आणि अध्यक्षाची राहिलेली आहे. त्यामुळं त्यांनी कधी चालू करणार असं म्हणण्याऐवजी आपण म्हणायला पाहिजे, अरे जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी तुम्ही करा, का नाही करत तुम्ही? दडपलेला आहे. आणि सगळा पैसा जो आहे कामगारांच्या श्रमाचा पैसा, बिल्डरने 1% देताना सांगितलं की आम्ही देऊ शकत नाही कामगारांना सगळे लाभ, त्यांचे पैसे आमच्याकडनं तुम्ही बांधकामाचे 1% घ्या आणि तुम्ही एकत्र आम्ही देतो आणि ते त्यांना द्या. अरे आमचा पैसा आम्हाला देण्याच्या ऐवजी हे सत्तेचा वापर करून निर्लज्जपणे सैतानासारखे ते मुठभर भांडवलदारांना त्यांनी 4 कंत्राटदारांना गेल्या 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये 15,000 कोटीची रक्कम त्यांनी दिलेली आहे. हिशोब द्या, जाहीर करा, आमच्या सगळ्या योजना चालू करा, ताबडतोब आम्हाला 5,000 रुपये जाहीर केलेला बोनस द्या. यासाठी आपण एकदा जोरदार तयारी करा. आम्ही जरूर जे नवीन कामगार मंत्री आहेत त्यांनी नकारात्मक भूमिका घेतली नाही. जे कार्यकर्ते भेटायला गेले त्यांना त्यांनी असं सांगितलं की आम्ही याच्याबद्दल निर्णय करू. मी सकारात्मक आहे, जरूर आम्ही या कामगार मंत्र्यांचं स्वागत करू आणि कामगार मंत्र्यांचं त्यांनी निर्णय चांगला करावा आणि कामगारांना दिलासा त्यांनी द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि या दृष्टीने मी सांगितलेल्या गोष्टी तयारी करा. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते बांधकाम कामगारांच्यासाठी आहे, आशा महिला, गटप्रवर्तक महिला, कष्टकरी जनतेसाठी आहे. मी शंकर पुजारी. काही शंका असल्यास जरूर आपण फोन करावा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विनामूल्य आहे. लाईक करा, फॉरवर्ड करा, चर्चा करा, फोन करा, तयारी करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले ते विसरू नका. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एवढं बोलून मी आजचं जे माझं भाष्य आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.